जय शिवराय तालीम मंडळ उचगाव यांच्या वतीनं स्वातंत्र्य दिनानिमित्त ग्रामपंचायत उचगावमधील मृतप्रेतांना पवित्र अग्नी देण्याचं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला. यावेळी मंडळाच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल माजी उपसरपंच सौ सारिका माने, श्री अर्जुन मुदुगडे यांचा सत्कार करण्यात आला. मागील कार्यकारिणीचे शिवाजी पाटील, अविनाश यादव, प्रताप यादव, गौरव यादव, मंगेश कासुटे, संकेत खाडे यांच्या हस्ते कुमार व कन्या विद्या मंदिर उचगावमधील प्राथमिक शाळेस ढोल व ताशा प्रदान करण्यात आला. यावेळी नूतन कार्यकारिणी दीपक मुदुगडे, अविनाश यादव, सुमित नरके, विनायक यादव, पंकज यमगर्णी, निलेश रेडेकर, तंटामुक्त अध्यक्ष उमेश पाटील, अनिल यादव, आनंदा मुदुगडे, गुरु माने, दीपक रेडेकर, त्याचप्रमाणे संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक, कार्यकर्ते उपस्थित होते. Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर प्रतिनिधी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.